शुभ सकाळ सर्वांना. तर तुम्ही गेल्या आठवड्यात माझा एम I देवीचं दर्शन औंध हा व्हिडिओ पाहिलाच असेल. तर औंधवरून मी पुढे इकडे वडूजला आले. वडूजमध्ये भाऊ राहतो आणि तिथून पुढे मग दहिवडी केलं. दहिवडीत ननंदबाई राहतात. तिथून मग मी पुढे माहेरी गेले. तर वडूजवरूनच पुढे दहिवडीला जाता येतं. तर मग इथे मी अर्धा पाऊण तास भावाकडे थांबले. भावांची मुलं आहेत, त्यांच्यात त्यांच्यासारखं होऊनच थोडंसं हशी मजाक केलं आणि मग पुढे आम्ही माहेरी गेलो. तर बघा, गौरी गौरे गौरे
मम्मी, तुला शब्द कुठला वापरलेला ग?
कुणाला आणि
मम्मी
ए, तुला एक सांगू का?
आई फोन घे तिथला. आई फोन घे तिथला.
ये ना वरद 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 वरद.
फोन फोन घे माझा तिथला.
एका दवाखान्यामध्ये ना गौरी ताईच्या
माझ्या बाळाचं वडू नका घाल, नका करू चाल.
गौरीच्या काट्यावर उभारली दवाखान्यात आणि ती काटाच बंद पडला. वरत म्हटलं तुझ्या वजन काटा बंद पडला त्या डॉक्टर समोर. अहो म्हटलं तुमच्या काट्यावर सगळे झिरोच आहेत.
काय खातोय वरद?
द्राक्ष.
आणि वरदच्या गुडघ्याला बघा दोन डोळे आलेले आहेत. बघू बघू जवळून दोन डोळे. बघा आमच्या वरदच्या गुडघ्याला दोन डोळे आलेले आहेत.
हो का हो का
त्याला हळदी कुंकू लावलेला आहे.
हो का दादा की आला दुसरा दादा. हो का असं हो का ही दात काढ.
बघू बघू, या इकडे इकडे ह्या बाजूला या, या डोळ्याच्या बाजूला या. गेला वाटतं. द्राक्षे खायचंच काम चालू आहे.
मला चार डोळे आहेत.
हे काय? हो खरंच की हे दोन डोळे गुडघ्याला दोन डोळे आले.
व मामा
तर चला मी आता भावाच्या इथून सुद्धा निघालेले आहे. चहा वगैरे घेतला आणि मग निघाले. आईने बाजारातच मला बोलवलं. तर आता पळशीचा आज बाजार आहे, इथून मी डायरेक्ट बाजारात जाणार आहे. तर इथे भावाने हे असे वेल लावलेले आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे जमिनीवर नाही तर ॲमेझॉनवरून ज्या बॅग मागवल्या होत्या त्याच्यामध्ये लावले आहेत. तर चला पाहूया आपण. चेरी टोमॅटो घेते. <laughs> आ जाऊ दे. चेरी टोमॅटो किती खूपच येतात आहे ना हे टोमॅटो.
पण खालनं पलीकडं आलेलं आहे ते झाड.
हा तेच की खाली त्या ऊसात मी बघितलं होतं ना,
त्या झाडात ना आलेलं आहे तेवढ्यावर.
किती उंच आले ना.
हो तो का पलीकडं पण आहे तुमच्या पलीकडे.
त्याचं कशात आहे खाली, कशात आहे?
नाही नाही मागं आहे, भिंतीच्या पलीकडे आहे.
होय का? बापरे, हे बघा. <laughs> खरंच की कुठं आलोय ना पाकून वेलासारखंच.
काय?
चेरी टोमॅटो रे.
हा.
म्हणजे ह्याच्यात लावलं नाही, पोत्यात लावलं नाही,
नाही नाही, ते खाली आहे तिकडं, भिंतीच्या खाली आहे.
खालून वेल आलाय त्याचा.
टोमॅटो लई आहेत.
हा इथून आत आहे, तिकडे आत आत सारखा.
आत
काढायचं आता हे.
ए, आत्या हक्क लागतील.
ए फक्त हा घे घे, मला तेच पाहिजे होते. हे बघ. हे मला का आवडतं माहितीये का, ह्याच मूग डाळ घालून आहे ना, मूग डाळ घालून तू केलंय का असं?
काय म्हणतो आता?
नाही.
मूग डाळ घालायचं आपण, किंवा मटकीची डाळ, जसं की आपण मटकीची आमटी करतो ना तसं कांदा, मूग डाळ किंवा मटकी डाळ आणि हे अख्खेच टाकायचे त्याच्यामध्ये.
हा हा गोळा करतो पण मग.
हा, आणि चपाती सोबत खायची ती आमटी खूप सुंदर लागते.
धर
आता हे घेते मी, बघू जमलं तर उद्या आईला करायला लागेल. एवढे तर भेटले.
तिकडं वास सारे का पाणी मारायचं नाही बाहेरच्या बाजूला.
तुमच्यावर आहेत बघा.
तो तुझ्यावर.
आता उसाला पाणी बंद असल्यामुळं सुकतंय वास.
तो तिथं एका तो वर.
आत ये, आत आत पडला एक खाली.
तो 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 तो
सारखा माग.
आता मोठा झाला की लॉग हा. <laughs>
तो तिथं
कसं केलेलं आहे बघा हे. अमेझॉन वरून कसे आणलेले हे मागवलेलं शरद?
ग्रो बॅग का?
हा
हा, ॲमेझॉनवरून मागवलो.
हा, पण किती म्हणजे कसे बसले त्या?
दहा रुपये दे.
दहा रुपयाला एक का?
हम्म.
तर हे बघा अमेझॉन वरून ह्या ग्रो बॅग मागवलेल्या आहेत, दहा रुपयाला एक ह्याप्रमाणे हे बसलेले आहेत.
तो तिथं एका.
तर त्याच्यात हे वेल लावलेले आहेत, पावटा, घेवडा आणि जी टोमॅटो मी आता हे जे चेरी टोमॅटो तोडलेले आहेत ना, तर त्याचा वेल बघा कुठे आहे. हा बाहेरच्या बाजूला म्हणजे खाली जमिनीवर आहे आणि <laughs> तो इथून जो वेल पूर्ण हे इकडे असा आलेला आहे, म्हणजे किती त्याचं हे झालेलं आहे बघा, वाढ झालेली आहे पूर्ण, असं ह्याच्यावरून वेलच हे झालेला आहे, तयार झालेला आहे. तर हे मला खूप दिवसापासून ह्याचं बी पण मी नेऊन टाकलं होतं, पण माझ्या इथं काय झालंय, सावली आहे त्यामुळे माझी इथे येत नाही.
सारे का दीड हजार आलं तुझे.
<laughs> एवढे चेरी टोमॅटो मला सापडलेले आहेत, ह्याची आमटी खूप छान लागते. तर बनवेन मला सम आम आमटी आमटी खूप छान लागते.
आमटी नाही, आम आमटी नाही, ती दाबून काढ.
आणि शेंगा तर बघा, हे बघा किती लागलेले आहेत. पण आता मी आज तोडत नाही, कारण अजून मला एक दिवस थांबायचं, सुकून जातील ह्या शेंगा तोपर्यंत. <laughs> जर मी सातारला निघाले असते तर बरोबर हे घेतले असत्या.
आणि ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक.
आणि ऑर्गॅनिक ह्याच्याला कोणतं म्हणजे खत वगैरे, आता खताचं दुकान आहे तरी पण खत नाही, फक्त माती आणि शेणखत त्याच्यामध्ये लावलेलं आहे. तर किती छान आलेले आहेत बघा, भरपूर आहे, त्यांना सरत नाही तितक्या शेंगा लागलेल्या आहेत. हे जवळून दाखवते, दोन तीन म्हणजे पावटा, पुन्हा ही जी असा दिसत आहे हा घेवडा, हे बघा पलीकडून हे चेरी टोमॅटोचं वेल इकडे आलेलं आहेत. हे बघा चेरी टोमॅटो लागलेले आहेत छोटे छोटे छोटे. ही बघा चेरी टोमॅटोचाच वेल आहे.
दीड हजार आले तुझे.
तर ह्या घेवड्याच्या वेला बरोबर हे दिसत आहे का इथे?
हे बघा, घेवड्याच्या वेलाबरोबर पलीकडून इकडे हा वेल पसरलेला आहे.
पंधराशे डिपॉझिट.
बघा, सगळी चेरी टोमॅटो आहेत.
कारली ते काय इथं दिसतं ते म्हणून.
आणि हा एक वेगळा आणखी घेवडा आहे, पुन्हा पावटा आहे, चिनूला पावटा. हे बघा, सगळीकडे हे असं भरलेलं आहे. कधी काढायचे आणि मग वरच्या मधल्या कशा काढता शेंगा?
वर शिडी शिडीने काढायच्या.
होय का? शिडी लावून वरून काढाव्या लागतात. भोपळ्याचा वेल आहे, घेवडा, पावटा, नंतर हे जे दिसत आहे कारल्याचा वेल आहे, दोडक्याचा पण आहे का?
कारली पण आहे. दोडका पण आहे का इथं? हा, दोडका आहे तिथं.
छान छान, मस्तच. मी नव्हतं पाहिलेलं हे. आणि हा जो दिसत आहे
नाही पण हो का?
हा पावटा आहे.
पावट्याचं
पावटा, घेवडा, घेवड्याचे दोन तीन प्रकार आहेत.
नाही, दहा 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 प्रकारचे पावटे आहेत, दहा प्रकार.
कारला
होय का? दहा प्रकारचे पावटे आहेत म्हणत आहे. हा मला दिसला पांढरा आहे, नंतर
सुकायला लागला.
झाले ते संपले.
थोडासा वांगी कलरमध्ये आहे, नंतर हा पावटा आहे, नंतर संक्रांतीचा घेवडा असतो तो आहे.
गोसावळा पण आहे.
आणि पावट्यांचे जे प्रकार आहेत ना, होय का, घोसावळं पण आहे.
गोसावळा आहे, दिशी गोसावळा.
हे बघा, इथे पण खूप शेंगा लागलेल्या आहेत.
कारलं.
हा एक वेगळा आहे, व्हाईट कलरमध्ये घेवडा. तर सध्या मार्केटमध्ये केमिकलयुक्त भाज्या येत आहेत, त्यामुळे भावाने अशा खाली वेलीचे प्रकार लावलेले आहेत आणि टेरेसवर वांगी, मिरच्या वगैरे असं लावलेलं आहे. तर जागा असेल तर आपणही असा प्रयत्न करू शकतो आणि खूप छान असा आलेला आहे. तुम्ही बघितलंच आत्ता. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटू, बाय.